नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता ईश्वरीच्या नवऱ्याला म्हणजेच अर्णवला कळून चुकलेलं असतं की ईश्वरीच्या आईमुळेच आपल्या आईला आत्महत्या करावी लागली आहे. हा खूप मोठा राग आता ईश्वरीच्या नवऱ्याच्या मनात खदखदत असतो. अर्णव आता ईश्वरीकडे ढुंकूनही पाहत नसतो आणि अशातच आता ईश्वरीला कळून चुकलेलं असतं की अर्णव सरांनी खूप मोठा गैरसमज करून घेतला आहे. ईश्वरी अर्णवच्या जवळ आलेली असते. अर्णव म्हणत असतो, तू माझ्या जवळ येण्याचा प्रयत्नही करू नकोस. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर का का असं वागताय तुम्ही? अहो थोड्या वेळापूर्वी माझ्याशी बोलण्यासाठी किती प्रयत्न करत होता तुम्ही. असं काय कळलंय तुम्हाला की अचानकपणे तुम्ही माझ्याशी बोलणं टाकलंय? त्यावर अर्णव म्हणत असतो, तू नाही ऐकलंस का किंवा तू नाही पाहिलंस का? माझ्या वडिलांच्या खांद्यावर तुझ्या आईचा हात होता. याने काय सिद्ध होत आहे की तुझ्या आईने माझ्या वडिलांना प्रेमाच्या जाळ्यात ओढलंय, त्यामुळेच माझ्या आईला मनस्ताप होऊन आत्महत्या करावी लागली आहे. मी पोरका झालोय. त्यावर मात्र आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर जे तुम्ही पाहताय ते पूर्ण सत्य नाही आहे, बहुतेक सत्य काहीतरी वेगळंच असू शकतं. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, ईश्वरी आता तू कितीही काही बोल, पण माझ्या मनाला आता ज्या वेदना होत आहेत ना त्या मी तुला नाही सांगू शकत. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर मी समजू शकते, पण प्लीज खूप मोठा गैरसमज करण्यापूर्वी काय त्याचं कारण आहे ते नीट समजून घ्या. मलाही याबद्दल आईशी बोलावं लागणार आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, तुझी इच्छा, मी तुला कोणाशीही बोलण्यासाठी अडवलेलं नाहीये, पण आता एक गोष्ट लक्षात ठेव, मी आता तुला माझ्याबरोबर माझ्याच घरात आयुष्यभर नांदवणार तर आहेच, पण लक्षात ठेव आपल्या नात्यामध्ये अजिबातच प्रेम नसणार आहे. असं निमुळतं नातं सहन करायचं असेल तरच तू माझ्याबरोबर राहा. हीच तुझ्या आईने केलेल्या कर्माची शिक्षा आहे तुला. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर काय बोलताय तुम्ही हे? अहो असं बोलून तुम्ही काय सिद्ध करताय, तुम्हाला कळतंय का? त्यावर अर्णव बोलत असतो, मला या विषयावर आता एक शब्दही बोलायचा नाहीये. आणि अशातच अर्णवने गाडी स्टार्ट केलेली असते आणि तेवढ्यात ईश्वरी म्हणत असते, थांबा अर्णव सर, मी तुमच्याबरोबर तुमच्या त्या निमुळत्या नात्यामध्ये राहायला तयार आहे, पण मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते या सगळ्यामध्ये माझ्या आईचा काहीही दोष नाहीये. हवं तर तुम्ही या सगळ्याच्या अगदी खोल मुळापर्यंत जाऊन पाहू शकता.
त्यावर अर्णवने मात्र आता ईश्वरीला हात दाखवत म्हटलेलं असतं, नाही, मला आता याच्या खोल मुळावर जायचंच नाहीये. तुझ्या आईची काळी कर्तृत्व मला माहिती पडली आहेत. अशातच आता अर्णव म्हणत असतो, बसतेस की नाही गाडीत, फक्त सांग मला, का मी निघू? तेवढ्यात ईश्वरीने गाडीचा दरवाजा उघडलेला असतो आणि ती लगेचच गाडीत बसते. ईश्वरी गाडीत बसल्यावर आपण पाहतोय लगेचच अर्णवने फास्ट गाडी मारलेली असते आणि फटाफट गाडी आपल्या घराजवळ नेलेली असते. इकडे आपण पाहतोय आता ही जी नम्रता असते ईश्वरीची बहीण, ती स्वतःच्या आईला म्हणत असते, आई काय आहे हे सगळं, याबद्दल तू आम्हाला कधीच काही बोलली नाहीस. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, अगं कधी गरजच पडली नाही, हा काय इतका मोठा विषय नाहीये की मी तुम्हाला सांगायला हवा. अगं या विषयाला समोरच्या व्यक्तीने अगदी वेगळं वळण दिलं, बस इतकंच. त्यावर नम्रता म्हणत असते, अगं पण आई, ती समोरची व्यक्ती आहे कोण जिने हा सगळा प्रॉब्लेम क्रिएट केलाय? त्यावर सुप्रिया म्हणत असते, अगं हा जिने प्रॉब्लेम क्रिएट केलाय ना तिला तर मी पाहिलंय, पण नेमका राहते कुठे, तिचं नाव काय हे मला माहिती नाहीये, पण समजा तर ती माझ्या समोर आली ना एका क्षणात ओळखीन मी तिला. नम्रता म्हणत असते, आई जर असं असेल ना तर आपण आत्ताच्या आत्ता काहीतरी करूया, चल तू माझ्याबरोबर पोलीस स्टेशनला, सगळी तक्रार नोंदव, पोलीस नक्कीच त्या बाईला शोधून काढतील. सुप्रिया म्हणत असते, पोलीस स्टेशनला जाऊन चार चौघात आपलीच नाचक्की करायची का आपण? त्यावर नम्रता म्हणत असते, आई यात नाचक्कीचा विषय कुठे आलाय? त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, हे बघ नमू, काही गोष्टी ना माझ्या पर्सनल आहेत, त्या अशा सगळ्यांसमोर उघड करण्याची मला अजिबातच इच्छा नाहीये, त्यामुळे प्लीज असल्या प्रकारची आयडिया तू मला नको देऊस. अशातच आपण पाहतोय आता ईश्वरीचा फोन नम्रताच्या फोनवर आलेला असतो. सुप्रिया म्हणत असते, बघ कोणाचा फोन आहे. त्यावर नम्रता म्हणत असते, आई येशूचा फोन आहे. त्यावर सुप्रिया म्हणत असते, अगं मग रिसीव्ह कर. आता नम्रताने फोन रिसीव्ह केल्यावर ईश्वरी रडत असते. ईश्वरीला रडताना लगेचच आता नम्रता म्हणत असते, काय गं येशू, काय झालंय काय, तू रडतेस का अशी? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सुप्रिया म्हणत असते, काय काय झालं येशूला? आणि अशातच आता थेट नम्रताने फोन सुप्रियाच्या हातात दिलेला असतो. सुप्रिया ईश्वरीला म्हणत असते, अगं सांग मला काय झालंय, का रडतेस तू? अर्णव चिडलाय का तुझ्यावर, काही उलट सुलट बोललाय का तुला? त्यावर ईश्वरी म्हणत असते, नाही आई, पण हे सगळं काय चाललंय ना माझं मलाच कळत नाहीये. हे सगळं अचानक असं अर्णव सरांसमोर यायला नाही हवं होतं. त्यावर सुप्रिया म्हणत असते, नको काळजी करूस येशू तू, हे सगळं माझ्यामुळं घडलंय ना, या सगळ्याचा शेवट देखील मीच करणार आहे आणि तोही लवकरात लवकर. त्यावर मात्र आता सुप्रियाला नेमकं काय करावं हेच सुचत नसतं आणि अशातच आता सुप्रिया म्हणत असते, येशू तू काळजी करू नकोस, नेमकं काय कसं करायचंय ते बघते मी. त्यावर ईश्वरी म्हणत असते, आई मी सांगते म्हणून तू माझं ऐक, आपण एक काम करूया, आपण पोलिसात जाऊन तक्रार करूया. त्यावर सुप्रिया म्हणत असते, ईश्वरी आता नमू मला हेच म्हणत होती आणि हे मला पटत नाहीये, तुम्ही दोघी बहिणींनी मिळून हेच ठरवलंय का मला बदनाम करायचं? त्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, आई असा विचार करू नकोस, पण त्या एका बाईला शोधण्यासाठी आपल्याला पोलिसांची मदत घ्यावीच लागणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट सुप्रिया म्हणत असते, नाही, पोलिसांशिवायही आपण त्या बाईला शोधू शकतो, त्यासाठी आपल्याला वेगळा पर्याय अवलंबावा लागेल. त्यावर लगेचच आता ईश्वरीला काही आठवतं आणि ती म्हणत असते, माझ्याकडे एक वेगळीच आयडिया आहे, आपण स्केच आर्टिस्टला बोलवून तू त्या बाईला पाहिलं असशील तर तू प्रॉपर सांगू शकतेस ती कशी दिसत होती, आपल्याला एक प्राथमिक अंदाज तरी येईल. आणि अशातच आता नम्रताला ही आयडिया पटलेली असते. तेवढ्यात दुसऱ्या दिवशी स्केच आर्टिस्टला बोलवल्यानंतर ईश्वरी आणि नम्रतासमोर सुप्रिया त्या स्केच आर्टिस्टला सगळं काही सांगत असते आणि मग जो काही एक चेहरा तयार झालेला असतो तो चेहरा पाहिल्यानंतर सुप्रिया म्हणत असते, हो हीच ती बाई. आता ईश्वरीने ते स्केच पाहिल्यावर ईश्वरी म्हणत असते, आई कन्फर्म हीच ती बाई आहे? त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, अगं शंभर टक्के हीच ती बाई आहे. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, थांब, हीच जर ती बाई असेल ना तर मी तुला हिचा आत्ताचा खरा चेहरा दाखवते. आणि लगेचच ईश्वरीने आपल्या मोबाईलमध्ये वल्लरीचा एक फोटो सुप्रियाला दाखवता सुप्रिया म्हणत असते, ईशू अगं या बाईला तू कसं काय ओळखतेस? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, आई आत्ता सगळं माझ्या लक्षात आलं, म्हणजे ह्या बाईने तुला फसवलंय तर. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, ईशू काय विचारते मी, या बाईचा आणि तुझा काय संबंध आहे, तू कसं काय ओळखतेस हिला? त्यावर ईश्वरी म्हणत असते, आई हीच ती बाई आहे, अर्णव सरांची मामी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सुप्रिया म्हणत असते, काय म्हणजे तुझ्या घरात ही बाई राहते तर? त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो आई हो. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, माझ्याही आत्ता लक्षात येत आहे, म्हणजे जेव्हा जेव्हा मी तुमच्या घरात आले त्यावेळी अर्णवची मामी माझ्यासमोर कधीच आली नाही. त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो माझ्याही आत्ताच लक्षात येत आहे, ज्या ज्या वेळेला तू माझ्या सासरी आलीस त्यावेळेला ही मामी कधीच तुझ्या समोर आली नाही, याचा अर्थ तिच्याही मनात काही ना काही खोट आहे. त्यावर लगेचच आता नम्रता म्हणत असते, हे जर सगळं असं असेल तर आत्ताच्या आत्ता अर्णव सरांना आपण बोलवून त्यांच्यासमोर हे उघड करूया. त्यावर ईश्वरी म्हणत असते, नमुताई असं करण्यापेक्षा आपण आत्ताच्या आत्ता आईला घेऊन थेट माझ्या सासरी गेलो पाहिजे आणि तिथेच त्या बाईचा पर्दाफाश केला पाहिजे. इकडे आपण पाहतोय आता वल्लरीला कुजबूज लागलेली असते की नक्कीच आपल्या विरुद्ध काहीतरी षडयंत्र रचलं जाऊ शकतं आणि अशातच आता वल्लरी काही दिवसांसाठी गोव्याला जायला निघालेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय घराच्या बाहेरच समोर सुप्रियाला पाहून वल्लरीची चांगलीच बोबडी वळते. तिला नेमकं कळत नसतं की आता काय करावं आणि अशातच आता मागच्या दरवाजाने बाहेर पडायचा ती विचार करत असते, पण तेवढ्यात ईश्वरीने वल्लरीची गचांडी धरलेली असते आणि तिला खेचत फरफटत मधल्या हॉलमध्ये आणत अर्णव समोर टाकलेलं असतं. अर्णव ईश्वरीवर खूप चिडतो. तो म्हणत असतो, ए ईश्वरी काय चाललंय तुझं हे, अशा पद्धतीने तू मामीवर हल्ला कसा करू शकतेस? त्यावर ईश्वरीला आता थेट असं बोलावं लागतं, अर्णव सर ज्या बाईला तुम्ही मामी अशी हाक मारताय या बाईने तुमच्या आईला आत्महत्या करायला भाग पाडलंय. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्णव म्हणत असतो, ईश्वरी काय डोक्यावर पडलीस का तू, काही काय बोलतेस तू? तुझ्या आईमुळे माझ्या आईला आत्महत्या करावी लागली आहे, माझ्या बाबांना नको तो नाहक त्रास सहन करावा लागला आहे. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर थांबा, काही गोष्टी तुम्हाला माहिती नाहीयेत, त्या सगळ्यांचा पाठपुरवठा करत मी तुमच्यासमोर सत्य आणलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अर्णवने समोरून येणाऱ्या सुप्रियाला पाहिलेलं असतं आणि अर्णव म्हणत असतो, ईश्वरी तुझ्या आईला आधी इथून जायला सांग, मला तिचा चेहराही पाहायचा नाहीये. त्यावर लगेचच आता ईश्वरीची आई म्हणत असते, अर्णव बाळा मी काय सांगते ते नीट ऐक. त्यावर ईश्वरीच्या समोरच अर्णव म्हणत असतो, तुम्ही मला बाळा वगैरे हाक मारू नका, खरं तर मला तुमच्याशी कोणत्याही प्रकारचा संबंध ठेवायचा नाहीये. त्यावर ईश्वरीला आता असं म्हणावं लागतं, अर्णव सर फक्त एकदा मी काय सांगते ते ऐकून घ्या. तुम्ही या बाईवर इतकी वर्ष विश्वास ठेवलात, पण या बाईने तुमच्या नाही तर तुमच्या घरातील सगळ्यांच्या पाठीत खंजीर खुपसला आहे. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर काय चाललंय तुझं? स्वतःच्या आईवरचा आरोप तू माझ्या मामीवर उलटवण्याचा प्रयत्न करत असशील ना तर लक्षात ठेव, मी काय करीन ना सांगता येत नाही. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर मला असं करायची काहीच गरज नाहीये, कारण तुमची मामी दिसते तशी नाहीये. हवं तर तुम्ही तुमच्या मामीला माझ्या आईसमोर उभं राहायला सांगा, मग बघूया ती खरंच चांगली आहे का वाईट. त्यावर मात्र आता वल्लरीला काही केल्या या सुप्रियासमोर जायचं नसतं. आणि अशातच आता ईश्वरीसमोर अर्णव म्हणत असतो, मामी मामी तू काही केलेलं नाहीयेस, मग तू या बाईपासून पाठ का फिरवतेस? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, ही तुमची मामी माझ्या आईचा सामना नाही करू शकत, कारण जे काही चित्र तुम्हाला दिसतंय ना त्या सगळ्यामागे याच बाईचा हात आहे. तुमच्या वडिलांना जो नाहक त्रास सहन करावा लागला, बदनामी सहन करावी लागली आणि त्यानंतर तुमच्या आईला जी आत्महत्या करावी लागली त्यामागे या बाईचा हात आहे. त्यावर लगेचच आता अर्णवला थेट अर्णवचा मामा म्हणत असतो, अर्णव बरोबर बोलते ईश्वरी, मी अगदी गॅरंटीने सांगू शकतो या सगळ्यामागे याच बाईचा हात असू शकतो. इतकी वर्ष माझाही संसार कधी हिने सुखाचा होऊ दिला नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी म्हणत असते, गप्प बसा तुम्ही, कुठे काय बोलायचं तुम्हाला कळतं का? त्यावर लगेचच आता सुप्रियाने पुढे येत वल्लरीच्या सटासट कानाखाली खेचलेल्या असतात आणि वल्लरी मात्र गप उभी असते. तिला कळून चुकलेलं असतं आपण जर काही बोललो तर आपली चांगलीच पंचायत ही सुप्रिया करेल. आणि अशातच आपण पाहतो अर्णव सुप्रियावर आता चिडतो. तो म्हणत असतो, काकू काय चाललंय तुमचं? आत्तापर्यंत मी तुम्हाला मान देत होतो, पण यापुढेच तुम्हाला मान देईन असं नका समजू. माझ्याच घरात येऊन माझ्याच मामीवर हात उचलायची हिंमत कशी केलीत तुम्ही? त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, अर्णव विचार तुझ्या मामीला, तिची हिंमत आहे का माझ्या डोळ्यात डोळे घालून बोलायची? त्यावर मात्र आता वल्लरी काही केल्या बोलायला तयार नसते. अर्णव म्हणत असतो, बोल मामी काय सत्य आहे? त्यावर लगेचच आता वल्लरीला आणखी फटकवत शेवटी सुप्रियाने बोलतं केलेलं असतं आणि शेवटी सुप्रिया बोलू लागते, हो माझ्याकडनं चूक झाली आहे. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, काय? आणि अशातच आता थेट वल्लरीचं सगळं काही सत्य अर्णवसमोर उघड पडलेलं असतं आणि त्यानंतरचं जे काही आहे ते ऐकून मात्र सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. अर्णव म्हणत असतो, मामी आता तर मी तुला सोडत नाही. आणि लगेचच अर्णवने पोलिसांना फोन केलेला असतो आणि या बाईला पोलिसात दिलेलं असतं. त्यानंतरचं चित्र असं असतं की अर्णव म्हणत असतो, सुप्रिया मावशी खरंच मी चुकलो. त्यावर सुप्रिया म्हणत असते, अरे काकू म्हणायचंस ना तू मला? त्यावर अर्णव म्हणत असतो, आता मी बावरलोय, मी काही म्हणू शकतो. आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरीला आता थेट अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर मी तुला खूप त्रास दिला, नको नको ते बोललो, असं बोलायला नको होतं, पण मी तरी काय करू, माझ्यासमोर जे चित्र उभं राहिलं त्या चित्राला मी खरं समजत गेलो आणि शेवटी वाहवत आलो. त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्णवचा मामा म्हणत असतो, सुप्रियाताई खरंच तुमच्यामुळे आज या बाईला आपण तुरुंगाची हवा खायला भाग पाडू शकलो, नाहीतर मी माझ्या आयुष्यातून हिला कधीच वजा केलं होतं, पण माझ्यासमोर नेहमी दिसायची, पण माझं टाळकं सटकायचं, पण मी काही करू शकत नव्हतो. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, काकू काकू मला माफ करा, मिस इंदोर, मला माफ कर. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? खरंच येत्या काळामध्ये आपल्याला या मालिकेमध्ये काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. हा कोणता आहे का?